बीडमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध करण्यात आलाय. 3 गायरान धारकांनी पोलिसांसमोर विष प्राशन केलंय. बीडच्या जळगाव येथील धक्कादायक घटना पाहतोय. एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचीही माहिती मिळते. सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध दर्शवत 3 गायरान धारकांनी गायरान जमिनीतून बेदखल करण्यासाठी आलेल्या पोलिसांसमोरच विष प्राशन केलं. ही धक्कादायक घटना बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव इथं घडली आहे. तर गंभीर अवस्थेत असणाऱ्या तिघांना अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून उपचार सध्या सुरू आहेत. ही मोठी बातमी आपण पाहतोय. बीडच्या जवळगावात ही धक्कादायक घटना घडलेली आहे.
पोलिसाच्या बळाचा वापर करून त्यांचं आंदोलन चिरडून महिलांना उचलून नेऊन पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं. त्या ठिकाणी त्या आंदोलनाच्या दरम्यान गायरानधारक त्या ठिकाणचे जे गायरानधारक आहेत त्यांनी हे सगळं पोलिसांची दडपशाही, त्या कंपनीवाल्याचा धडेलपणा बघून विष प्राशन केलं आणि ती माणसं स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी आयसीयूमध्ये भरती झाले.